पावशेर खवा मी इथे आधी भाजून घेतला आहे आणि त्यामध्येच थोडीशी वेलची पूड घातली, म्हणजे तीन वेलदोडे, त्याच्यातले काळे दाणे मी बारीक वाटून याच्यामध्ये घातले आहेत फ्लेवरसाठी. आणि खूप जास्त परतायचं नाही तर आपला खवा कडक होईल. तर आपल्याला थोडंसं मऊ असं सारण पाहिजे. तर चवीनुसार साखर घालायची आहे. तर आवडीनुसार तुम्ही थोडी कमी जास्त साखर करू शकता. आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पुरणाचं सारण असतं तितपत आपल्याला हे सॉफ्ट हवं आहे. आता चपातीचं पिठाचं मी कणिक मळून घेतली आहे, सॉफ्ट कणिक मळून घेतली आहे. त्यामध्ये छोटासा सारणाचा गोळा भरला आहे आणि ते सील पॅक असं बंद करून घेतलं आहे. आता पुरणपोळीप्रमाणे पिठामध्ये थोडंसं घोळून घेऊन याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. सारण थोडं कमी घालायचं आहे. आता हलक्या हाताने आपण लाटून घेऊयात, म्हणजे सारण हे पोळीच्या प्रत्येक कडापर्यंत पोहोचेल. खूप पातळ नाही करायची, थोडी मध्यम अशी जाड करायची आपल्याला. आणि गरम तवा करून घ्यायचा आहे. आणि तवा गरम झाला की थोडा मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. खूप छान फुगतात, चवीला एकदम मस्त लागतात. खूप जास्त गोड करू नका, नाहीतर त्याचं पाणी होऊन फुटू शकतात पोळ्या. तर माझ्या खूप छान झाल्या, चवीला एक नंबर झाला. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडतील.